नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल प्रसाद भडसावळे. वाचन विचार संचित यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या स्वहस्ताक्षरामध्ये स्वाक्षरीसह दिलेले ग्रंथ व वाचनविषयक त्यांचे विचार आपल्यासमोर सादर करत आहे. अभिनेते अजय पूरकर म्हणतात, आयुष्यात किमान एक तरी कला जरूर जोपासा. आयुष्यात बाकी काही बरोबर राहील किंवा राहणार नाही, पण कला तुमची साथ कधीच सोडणार नाही. ज्येष्ठ डॉक्टर व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभय बंग म्हणतात, जीवनाचे वाचन करावे, वाचनाने जीवन समृद्ध करावे, म्हणून पुस्तकांना भेटत राहावे. संपादक लेखक विनोद शिरसाठ म्हणतात, कमीत कमी वेळात, कमीत कमी श्रमात आणि कमीत कमी खर्चात आपले आकलन जास्तीत जास्त वाढवण्यासाठीचा वा सुधारण्यासाठीचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे वाचन. तंत्रस्नेही अभ्यासक व साहित्यिक डॉक्टर अच्युत गोडबोले म्हणतात, भरपूर वाचन करून समृद्ध व्हा. कुतूहल आणि माणुसकी कधीही मरू देऊ नका. कधी कुठल्याही क्षेत्रात सर्वोच्चतेचा ध्यास ठेवा. पैसा आणि प्रसिद्धी, प्रतिष्ठा यांच्यापेक्षा स्वतःच्या मनातून जे करावंसं वाटेल ते करायला मिळणं म्हणजेच यशस्वी जीवन. ज्येष्ठ चित्रपट अभ्यासक लेखक विजय पडळकर म्हणतात, ग्रंथ हे नावेसारखे असतात. अद्याप न पाहिलेल्या सुदूरच्या अज्ञात किनाऱ्यांवर ते आपल्याला घेऊन जातात. हे किनारे कधी बाह्य जगात असतात तर कधी आपल्या मनातच. उठा, प्रवासाला निघा. पत्रकार व संपादक विजय बाविस्कर म्हणतात, वाचन हे जीवनसत्व आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा यांच्या इतकीच मूलभूत गरज आहे. वाचन संस्कार हा माणसाच्या संस्कृतीचा सारांश आहे.
दिग्दर्शिका प्रतिमा कुलकर्णी म्हणतात, जग किती अफाट आहे, जगणं किती विस्मयकारी आहे, ते सगळं आपण एका जगण्यात अनुभवू शकत नाही. पण त्यातले अनेक अनुभव आपण पुस्तकातून जगू शकतो. या, वाचा, अनुभवा.